शासनाने परमिट रूमवर लावलेल्या दहा टक्के वॅट वाढवलेली पंधरा टक्के नूतनीकरण फी आणि उत्पादन शुल्कात साठ टक्के केलेली भरमसाट वाढीच्या विरोधात गोंदिया जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा शासनाच्या वतीने परमिट रूमवर पाच टक्के वॅट शासनाने दहा टक्के केला यामुळे किमतीत असमतोल वाढलेला असून ग्राहक परमिट रूमपासून दुरावलेला आहे आणि तो वाईन शॉपमधून खरेदी करून अवैध ठिकाणी म्हणजेच ढाबे चायनीज ठेले अंडागाडी सावजी भोजनालय सार्वजनिक पार्क रस्त्यावर गाडी पार्क करून येथे मध्ये प्राशन करतो यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे अवैध ठिकाणी अवैध माल सुद्धा विकला जात आहे यामुळे शासनाच्या महसुलाचे नुकसान होत आहे याचा विरोध नागपूर जिल्हा रेस्टॉरंट परमिट रूम असोसिएशनने या दिवशी नागपूर जिल्ह्यातील पूर्ण परमिट रूम बंद ठेवले होते आंदोलन आणि होते याच पार्श्वभूमीवर गोंदियात सुद्धा शासनाने परमिट रूमवर ला दहा टक्के बॅट हटवावे वाढवलेली नूतनीकरण फी कमी करावी आणि उत्पादन शुल्कात साठ टक्के केलेली भरणसाठ वाढीवर मर्यादा आणावी अशा विविध मागण्या घेऊन गोंदिया जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला असून या संबंधात जिल्हाधिकारी प्रजित नायर यांना निवेदन सुद्धा देण्यात आले आहे महाराष्ट्र शासन द्वारा आम्हाला पर्सेंट जो परमिट जो तो ठोक लागलेला आहे त्याच्या विरुद्ध आम्ही गोंदिया जिल्हा बार असोसिएशन सरने मिळून जरी एक पत्र दिल निवेदन दिले आहे की आमचे जे, जे बार असोसिएशन मध्ये जे बार दिलेले आहे त्याला कमीत कमी पंचवीस ते तीस लाख रुपये लागतात आणि जे फीस आहे कमीत कमी पाच ते सात लाख रुपये आम्हाला फीज लागतात सर्वप्रमाणे आम्ही भरतो पण जे दहा पर्सेंट टॅक्स लागलेले आहे ते आमच्यावर बोज चाललेलं आहे असं लागतं की आम्हाला बार बंद करावं लागतील कारण की आम्हाला जे खर्चे आहे जे आम्हाला विकण्याचे जे जो दारू भेटतात त्यामध्ये टॅक्स लागतात आम्हाला वाचणार काय आम्ही कसं धंदा करू यासाठी या विरोधात आम्ही सर्व गोंदिया जिल्ह्याच्या बाळ असोसिएशन आणि आमच्यासोबत जे वाईनसाहेबचे असोसिएशनचे अध्यक्ष महोदय आमच्यासोबत आलेले आहे कारण की जे व्यवसाय आहे ते व्यवसाय बंद करण्याची वेळ आलेली आहे आणि हे व्यवसाय बंद कसा करू आम्ही इतके पैसे लागलेले आहे की पंचवीस तीस ती, चाळीस लाख रुपये आता लागून राहिले आणि गोंदिया जिल्ह्यात नाही पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रमध्ये जे लायसन्स आहे असं देऊन राहिले जसे फुटाणे फुटाणे देत आहे भाजी घेण्याच्या मार्केट आम्ही जात त्या प्रमाणे आम्हाला देऊन राहिल लोक आमचे धंदा कसा चालणार यासाठी आम्ही कलेक्टर महोदयाला पत्र दिलेलं आहे की आपण माननीय जे मंत्री साहेब आहे त्याची आमची एक विनंती दिलेली आहे त्याच्यात दहा पर्सेंट जे टॅक्स लागलेले आहे तर ला माफी करण्यात यावं आणि आमचे जे व्यवसाय आहे चांगल्याप्रमाणे चालू यासाठी आम्ही सहकार करा असं आमच्या पूर्ण गोंदिया जिल्हा आज पूर्ण बंद आहे आमच्यासोबत जे वाईन सेवा आहे त्या लोकांना आम्हाला सहकार केलेला आहे त्याच्या आम्ही गोंदिया जिल्हा संघ बार त्याला बहुत बहुत धन्यवाद देतो कारण की आमचा सगळ्याचा व्यवसाय एकच आहे आणि जे शासन त्या मागणी करतो की आमच्यावर जे दहा पर्सेंट टॅक्स लागलेला आहे त्याला माफी करावं आणि आम्हाला सहकार करावा आणि जे राज्यात जिल्ह्यात जे अनाधिक जे बाग काम डुप्लिकेट दारू चालू आहे व्यवसाय चालू आहे त्यावर एक बंदी काढवाय आणि आम्हाला व्यवसाय करण्याची संधी द्या हे आमची मागणी आहे जय जय महाराष्ट्र त्याच्यामध्ये हो। काय दोन हजार बावीस पूर्वी गोंदिया जिल्ह्यात फक्त एकशे शहात्तर लायसन्स होते शासनाने मागील तीन वर्षात दीडशे अंदाजे दीडशे ते दोनशे नवीन लायसन्स दिलेले आहेत ते नवीन लायसन्स ज्यांनी घेतलेले आहेत त्यांच्या आता इन्व्हेस्टमेंट करून सध्या ते सुरू झालेले आहेत दोन महिने चार महिने पाच महिने त्यांना झालेले आहेत आता हा एवढी दर वाढ केल्यावर बार मध्ये कस्टमर येणारच नाही मग बार कसं झालेलं त्यांच्या इन्व्हेस्टमेंट संपूर्णपणे डुबला ते तरुण बेरोजगार आहेत ज्यांनी शेती विकून किंवा काहीतरी आपला इकडून तिकडून कर्ज घेऊन व्यवसाय सुरू केलेला आहे अशा प्रकारे जे त्यांनी इतकी दरवाढ केल्यानंतर बारमध्ये कस्टमर येणार नाही बार चालणार नाहीत लोक काय करणार की इकडून तिकडून डुप्लिकेट दारू घेणार ढाब्यावर सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन मस्ती करतील सुरक्षा व सुव्यवस्था खराब होईल याच्याकरता आम्ही शासनाला विनंती करीत आहेत की पंधरा पर्सेंट टॅक्स कमी करण्यात यावा वॅट कमी करण्यात यावा अन्यथा आमचं आंदोलन समोर आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू राहील बस शासन पद्धतीने आता जे मूल्ये दारोवरील मूल्ये वाढ करीत आहे आणि व्याट जो वाढवत आहे त्याच्यामुळे एवढे आमचे बारचे जे धंदे आहेत ते, ते अगदी खालच्या पद्धतीने जातील अगदी कोणतेही गिरायक तिथे येणार नाही कारण की त्याचे मूल्यच एवढं वाढेल की जो गिरायक आहे तो एकतर कुठेतरी चोरीची किंवा इन्लिगल दारू घेईल परंतु बारमध्ये येणार नाही अशा पद्धतीने बारचे धंदे अगदी खालच्या दर्जाला जातील आणि जे बेरोजगार आहेत ज्यांनी बार वगैरे लावलेले आहेत त्यांचे पालन जो आहे त्याला फार फार पद्धतीने लगाम लागेल आणि हा धंदा अगदी मिटण्याच्या तयारीत राहील ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी प्रशांत गोंदिया